नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी gawarachi bhaji मस्त. तर बघा, मी अशा गवारी छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मी 250 ग्रॅम गवार घेतलेली होती. आणि आज मस्त मी सुकी भाजी बनवणार आहे, मस्त अंगच्या रसाची भाजी बनवणार आहे, जास्त रसा नाही करणार आहे. आणि आज थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहे मी. तर चला मग करूया सुरुवात. तर कढई गरम झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान गरम करून घ्यायचं आहे मस्त. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ज्या गवारच्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आता तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मी शेंगा अगोदरच धुवून घेतलेल्या होत्या मस्त. आणि आज वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहे, जिथं आपण एक पोळी खातो तिथं दोन पोळ्या खाल, अशी सगळेच आवडीने खातील. तर मी तर थोडंसं मीठ घालणार आहे. आणि आता छान असे मिठामध्ये छान कलसून घ्यायचे शेंगा, मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. मीठ टाकून मी आता अगोदर 5 मिनटं शिजवून घेणार आहे तेल आणि मीठमध्ये. गॅस कमी करायचा आहे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं मी आता वाफेत शिजवून घेणार आहे. तर चला बघू. तर बघा, मी 5 मिनटं वाफेत शिजवून घेतलेले आहेत मस्त. आता आपण या शेंगा काढून घेऊ. आता मी परत ह्याकडे तेल टाकणार आहे.
तर तेल छान गरम झालेले आहे. आता इथे मी लसूण घेतलेला आहे. लसूण छान ठेचून घेतलेला आहे. लसणाची अख्खी कांडी घेतलेली होती मी आणि अशी ठेचून घेतलेली आहे. आता लसूण छान असा तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे, लालसर रंग येईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही, लसूण छान तळायला लागलेला आहे. आता जिरं घेतलेले मी, जिरं थोडं जास्तच घालणार आहे मी. जिरं सुद्धा छान फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, लसूण छान तळायला लागलेला आहे, जिरं पण छान तळलं गेलेलं आहे. ते तुम्ही एक कांदा घेतला होता, मोठा कांदा, आणि तो असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा सुद्धा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं छान असं कांदा सुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, कांदा सुद्धा छान झालेला आहे, मस्त भाजला गेलेला आहे तेलामध्ये. छान असा लालसर रंग आलेला आहे कांद्याला सुद्धा मस्त छान तळा लागलेला आहे. आता आपण त्यात थोडासा हिंग घालायचा आहे नॉर्मल, थोडंसं धना पावडर, 1 चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद आणि 1 चम्मच गरम मसाला. आता हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि छान असे तळून घ्यायचे तेलामध्ये, छान भाजून घ्यायचा आहे मसाला. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आता मी याच्यामध्ये खोबरं ॲड करणार आहे. तर मी 1 वाटी खोबरं घेतलेलं होतं, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता खोबरंसुद्धा छान असं मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्ही अगोदर पण तेलामध्ये भाजू शकता, पण मी नंतर भाजलेलं आहे, कारण खोबरं जर जास्त भाजलं गेलं तर ते थोडंसं काळपट काळपट होतं, त्याच्यामुळे मी मसाल्यानंतर खोबरं भाजलेलं आहे.
2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं खोबरंसुद्धा मसाल्यासोबत. तर पाहू शकता तुम्ही छान मसाला तयार झालेला आहे आता भाजीचा मस्त. आता त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, जास्त नाही टाकायचं पाणी, थोडंसंच टाकायचं आहे अगोदर आणि कमी पाण्यात छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण ज्या शेंगा घेतल्या होत्या गवारीच्या त्या टाकू आता. छान असं मिक्स करून घ्यायचं मस्त. बघू शकता तुम्ही मस्त मिक्स झालेले आहेत. आता आपण त्याच्यात पाणी ॲड करू. तर मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यात छान अशी गवार शिजवून घेऊ आपण मस्त आता. तर थोडंसं अजून परत मीठ घालणार आहे मी, आणि अगोदर पण घातलेलं होतं मीठ मी, तर आता नंतर थोडं कमी घातलेलं आहे. आणि आता चवीनुसार थोडीशी आता कोथिंबीर मस्त. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि आता कमी गॅसवरती मस्त 5 मिनिट मी परत शिजवून घेणार आहे. आता 5 मिनिटानंतरच बघू. तर पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे भाजी मस्त आणि छान शिजलेली सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही छान तरी पण आलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.